मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवमहापुराणातील कथा. तर शिवमहापुराणातील दोन कथेंचे वर्णन मी तुमच्यापर्यंत पोहोचवले. तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असंच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी Shalini Bhakti Sagarवर भविष्यपुराण चालू आहे. सर्वांनी भविष्यपुराणाचा लाभ घ्यावा. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवजींकडून त्यांच्या उर्वरित योगेश्वर अवताराचे वर्णन. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. मग शिवजी ब्रह्मदेवांना म्हणाले, ब्राह्मण, दहाव्या द्वापारयुगात त्रिधामा नामक मुनी व्यास होतील. ते हिमालयातील पृथुतुंग नावाच्या रमणीय पर्वत शिखरावर निवास करतील. तेथेही माझे वेदानुगामी चार शिष्य असतील. बल, बंधू, नरा, मित्र, क्रेतुशृंग आणि तपोधन अशी त्यांची नावे असतील. अकराव्या द्वापारात त्रिवूत नामक मुनी व्यास होतील. तेव्हा मी कलियुगात तप या नावाने गंगाद्वारी प्रकट होईन. लंबोदर, लंबाक्ष, केशलंब आणि प्रबलंग हे माझे चार अवतार शिष्य होतील. बाराव्या चतुर्युगातील द्वापारयुगात शततेजा नावाचे वेदव्यास होतील. ते युग समाप्त झाल्यानंतर युगामध्ये मी सुवर्ण कवच धारण केलेल्या अत्रिरूपाने प्रकट होईन. व्यासांच्या साह्यार्थाने निवृत्ती मार्गाचा प्रचार करेन. त्यावेळी सर्वज्ञ, समबुद्धी, साध्य आणि शर्व नावाचे चार उत्तम योगी माझे शिष्य होतील. तेराव्या द्वापारात धर्मस्वरूप नारायण हे व्यास होतील. तेव्हा मी गंधमादन पर्वतावरील वालखिल्य आश्रमात महामुनी बली नावाने उत्पन्न होईन. सुधामा, काश्यप, वशिष्ठ आणि विरज हे चार श्रेष्ठ मुनी माझे शिष्य होतील. चौदाव्या द्वापारात रक्ष नामक व्यास होतील. तेव्हा मी अंगिरस ऋषीच्या कुळात गौतम नावाने अवतीर्ण होईन. त्या कलयुगात माझे अत्री, दवशन, श्रवण आणि सविष्ट नावाचे चार शिष्य होतील. पंधराव्या द्वापारात त्रैरुणी हे व्यास होतील. तेव्हा मी वेदशिरा नावाने अवतार घेईन. महातेजस्वी वेदशिर हे माझे अस्त्र असेल. हिमालय पर्वताच्या पृष्ठभागावर उत्तर तटावर वेदशिष्य नामक जो पर्वतखंड आहे तेथे निवास करीन. तेथेही माझे कुणी, कुणीबाहू, कुशर शरीर आणि कुनेत्रक असे चार पराक्रमी आणि महाज्ञानी शिष्य असतील. सोळाव्या द्वापारात देव नामक व्यास होतील. तेव्हा मी योग शिष्यने देण्यासाठी गोकर्ण नावा नावाने प्रकट होईन. काश्यप, उष्णा, च्यवन आणि बृहस्पती हे चार माझे शिष्य होतील. ते निर्मळ मनाचे परम योगी होतील. योग मार्गाचा आश्रय घेऊन शिवलोकी जातील. सतराव्या युगाकडील द्वापार युगात देवकृंदजीय नामक व्यास होतील. तेव्हा मी हिमालयात सर्वात उंच आणि रमणीय शिखरावर म्हणून महालय पर्वतावर गुहावासी नावाने अवतीर्ण होईन. अतिथी, वामदेव, महायोग आणि महाबल हे माझे चार शिष्य होतील. अठराव्या द्वापार युगात ऋतुंजय नामक व्यास होतील. तेव्हा मी हिमालयातील शिकिंडे नावाच्या पर्वतावर जे पर्वत सिद्धक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे जेथील शिखंडी वनात महान सिद्ध पुरुष निवास करतात तेथे शिखंडी नावाने उत्पन्न होईन. वाचश्रवा, रुचिक, स्वास्थ आणि यतीश्वर नावाचे चार तपस्वी माझे शिष्य होतील. एकोणावीसव्या द्वापारात महामुनी भरद्वाज हे व्यास होतील. त्यावेळी मी हिमालयाच्या शिखरावर जटामाली नावाने प्रकट होईन. माझ्या मस्तकावर मोठमोठ्या जटा असतील आणि सागराप्रमाणे गम गंभीर स्वभाव असलेले हिरण्यनाभ, कौशल्य, लोकाशी आणि प्रधिमी हे चौघे माझे शिष्य असतील. विसाव्या द्वापारात गौतमी ऋषी व्यास होतील. तेव्हा मी हिमालयातील हट्टहास नामक मोठ्या पर्वतावर जेथे देव, मनुष्य, यक्ष, इंद्र, सिद्ध व चारण असे सर्वच विहार करतात तेथे हट्टहास नावाने अवतार घेईन. त्या युगातील मानवही अट्टहास प्रिय असतील. त्या समयी महायोगी आणि विद्वान असे सुमूर्त, बर्बरी, कबंध आणि कुशिंदर हे माझे शिष्य होतील. एकविसव्या द्वापारात वाचश्रवा नामक व्यास होतील. तेव्हा मी केतुमान असे चार परमयोग्य माझे शिष्य होतील. मग नंदेश्वर म्हणाला, सनतकुमारजी, अशा प्रकारे परमात्मा शिवजींनी ब्रह्माजींना वैवस्वत मन्वंतरातील सर्व अठ्ठावीस युग चौकडीतील योगेश्वर अवताराची कथा सांगितली. हे विभो, हे अठ्ठावीस व्यासावतार प्रत्येक चतुर्युगातील प्रत्येक द्वापारात क्रमशः होतात आणि योगेश्वरात हे प्रत्येक कलयुगाच्या प्रारंभी होतात. त्या प्रत्येक अवताराच्या वेळी त्यांच्या समेत चार शिष्य असतात. शिवजींचे हे चारही शिष्य योगाचे उत्तम ज्ञान असणारे, योग मार्गाचे प्रचार प्रसार करणारे, महान शिवभक्त आणि अविनाशी असतात. हे शरीरावर भस्म धारण करतात, भाळावर त्रिपुंड तिलक लावतात, रुद्राक्षाची आभूषणे घालतात. ते धर्मपरायण, वेद वेदांगाचे उत्तम ज्ञान असलेले महाज्ञानी, अंतर्बाह्य सुचिर्भूत आणि लिंगचरणात अतिशय तत्पर असतात. ते नेहमी शिवध्यानात मग्न असतात. ते योगावर निष्ठा असणारे जितेंद्रिय असतात. अशा प्रकारे अठ्ठावीस द्वापारांमध्ये शिवजीचे एकूण एकशे बारा शिष्य होतात. हे ब्रह्मपुत्र, याप्रमाणे मी तुम्हाला अठ्ठावीस युगांच्या क्रमाने मनूपासून कृष्ण अवतारपर्यंत सर्व अवताराचे लक्षणाचे वर्णन कथन केले. या कल्पात जेव्हा कृष्ण द्वैपायन हे व्यास होतील तेव्हा त्या श्रुतींनी युक्त आणि ब्रह्मलक्षण संपन्न वेदांत शास्त्र सांगतील. अशा प्रकारे भगवान महेश्वरांनी ब्रह्माजीवर अनुग्रह करून त्यांना आपल्या योगेश्वर अवताराबद्दल सांगितले आणि त्यांच्या कृपा कटाक्ष टाकून ते क्षणात अंतर्धान पावले. मग सनतकुमार म्हणाले, नंदेश्वरा, तू महादेवाच्या अंशापासून उत्पन्न होऊन नंतर शिवतत्व कसे प्राप्त केले? नंदीश्वर म्हणाला, सनतकुमारजी, शिलाद नावाचा एक धर्मात्मा मुनी होता. एके दिवशी त्याच्या पितरांनी त्याला सांगितले, आमचा उद्धार व्हावा असे तुला वाटत असेल तर पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न कर. म्हणून तो शिवलोकी गेला. तेथे इंद्राच्या उद्देशाने प्रदीर्घ काळ कठीण तप केले. त्यामुळे देवेंद्र संतुष्ट झाला. तो त्याला वर देण्यासाठी आला. मन मानी हे मुनिश्रेष्ठा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. अपेक्षित वर मागून घे. शिलादाने त्याला नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी त्याची स्तुती केली व म्हणाला, देवेश, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला अयोनिसंभव पुत्र द्या.
त्याला मृत्यू नसावा. इंद्र म्हणाला, मुने, या जगात जन्मलेला प्रत्येकाचा मृत्यू ठरलेला असतो. तू हे जाणतोस की जो जन्मला आहे तो मृत्यूला अटल सत्य आहे. ब्रह्मदेव, विष्णू शिवजींपासून उत्पन्न झाले आहे, तरीही त्यांच्या आयुष्याची मर्यादा ठरलेली आहे. तेही मृत्यूच्या बाहेर नाहीत. तेथे इतरांची काय कथा? मी तुला अयोनिज पुत्र देऊ शकतो, पण मृत्यूरहित पुत्र देणे मला शक्य नाही. त्यासाठी तू शिव महाप्रभूची आराधना कर. हे सर्वेश्वर महासमर्थ आहे, तेच तुला अपेक्षित वर देतील. शिलादाने योग्य मार्गदर्शन करून देवराज स्वस्थानी गेले. त्यांच्या सांगण्यावरून शिलाद महादेवाची आराधना करू लागला. त्याने हजारो दिव्य वर्ष अहर्निश तप केले. एका जागी स्थित राहून तपश्चर्या केल्याने त्याच्या अंगावर वारूळ वाढले. रक्तशोषण करणाऱ्या लक्षावधी किड्यांनी त्यांचे शरीर व्यापून टाकले. रक्त आणि मांस संपून गेल्यामुळे त्यांची कातडी आणि हाडे शिल्लक राहिली. तेव्हा भगवान शंकर त्यांच्या मुखातून प्रकट झाले आणि त्याच्या सम्मुख प्रकट झाले व म्हणाले, हे मुने, मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. पण समाधीमग्न शिलादाला त्याचे बोलणे ऐकू आले नाही. तेव्हा शिवजींनी त्याला स्पर्श करून समाधी अवस्थेतून जागृत केले. त्या समयी शिवप्रभूंनी उमेसहित असलेले पाहून शिलादाला फार आनंद झाला. तो त्याच्या पाया पडला. प्रसन्न मनाने आदराने त्यांची स्तुती केली. तेव्हा ते म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न झा प्रसन्न झालो. तू माझ्याकडून अपेक्षित वर मागून घे. शिलाद म्हणाला, प्रभू, तुम्ही मला तुमच्यासारखा अयोनिज व मृत्यूरहित पुत्र द्या. शिवजी म्हणाले, मुने, हे सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. मी अवतार घ्यावा म्हणून ब्रह्माजींनी, देवांनी, मुनिजनांनी माझी आराधना केली होती. त्यांच्या तुझ्या इच्छा तुझा पुत्र झाल्यावर तू जगतपिताचे पिता होशील. त्यानंतर भगवान शंकर उमेसहित अंतर्धान पावले. शिलाद मुनी आपल्या आश्रमात परतला. शुभ वृत्तांत तेथील ऋषींना सांगितला. त्यामुळे त्यांना फार आनंद झाला. एके दिवशी शिलाद मुनी यज्ञासाठी अंगणात खणत होते. तेव्हा शिवजींच्या आज्ञेने त्यांच्या शरीरातून अकस्मात प्रकट झालो. माझी अंगकांती प्रलय अग्निसमान देदीप्यमान होती. माझे आविर्भाव होते. देवांनी पुष्पवृष्टी केली. ऋषीजनांना फुलांचा वर्षाव केला. गंधर्व, किन्नर, सिद्ध, साध्य, गण आदी सर्वांनी आकाशात गर्दी केली. हे मधुर गायन करू लागले. ब्रह्माजी, श्रीहरी, देव, देवश्री आणि अंबिकेसहित स्वतः शिवप्रभूही तेथे आले. त्यावेळी मोठा उत्सव झाला. अप्सरा नृत्य करू लागल्या. सर्वांनी प्रसन्न मनाने माझी व शिवलिंगाची पूजा केली. शिलादाची प्रशंसा झाली केली. शिवपार्वतीची स्तुती करून ती सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेली. माझे दिव्य अंगकांती आणि रुद्रासारखे त्रिनेत्र, चतुर्भुज, जटमुकुटधारी आणि त्रिशूळादी शस्त्रांयुक्त बालरूप पाहून शिलादाचा आनंद गगनात मावेना. त्याने मला नमस्कार केला व म्हणाला, बाळा, शिवजीच्या आशीर्वादाने तू माझा पुत्र म्हणून प्रकट झालो आहे. तुझ्यामुळे मी अगदी कृतकृत्य झालो आहे.
मला फार आनंद झाला आहे. म्हणून मी तुझे नंदी असे नामकरण नामकरण करीत आहे. शिलादाने महेश्वरांना नमस्कार केला आणि प्रसन्न चित्ताने आपल्या पूर्ण कुटीत गेले आणि गेल्यावर ते रूप सोडून सामान्य मनुष्य शरीर धारण करून त्याने स्वतःला सावरले. मला प्रेमाने जवळ घेतले, माझे लाड कौतुक केले. मग जातकर्मादी सर्व संस्कार केले. मी पाच वर्षाचा होईपर्यंत शिलादाने मला सर्व वेदशास्त्रे शिकवली. मी सात वर्षाचा झालो तेव्हा मित्र वरुण नामक दोन मुनी मला पाहण्यासाठी आले. माझ्या पित्याने त्यांना आसन दिले, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या महात्म्या मुनीश्वरांनी माझे अवलोकन केले व म्हणाले, शिलादजी, हा तुमचा पुत्र सर्व शास्त्रांमध्ये पारंगत आहे, महाविद्वान आहे. हे जरी खरे असले तरी यांचे आयुष्य फार थोडे आहे. आम्ही अनेक प्रकारे नीट विचार केला, पण हा वर्षभर जगेल हे अगदी सत्य आहे. त्याचे बोलणे ऐकून शिलादाच्या पायाखालची जमीन सरकली. मला हृदयाशी कवटाळून तो आक्रोश करू लागला. तो एकदम शिलादाच्या पायाखालची जमीन सरकली आणि एकदम मूर्छित पडला. काही वेळाने महत्तर प्रयासाने शुद्धीवर आला. हे सर्व काही चाललेले आहे, मला काहीच कळेना. मी शिवचरणाचे स्मरण केले आणि म्हणालो, बाबा, तुम्ही कशासाठी दुःख करत आहात? तुम्ही का रडत आहात? त्या तुमचे शरीर असे थरथर का कापत आहे? मला सर्व काही सांगा. शिलाद म्हणाला, बाळा, तू अल्पायुष्य आहे, वर्षभरात मरणार आहे, म्हणून मी दुःखाने व्याकुळ होऊन रडत आहे. हे माझे दुःख कोण दूर करेल? मी कोणाला शरण जाऊ? त्याची व्यथा जाणून सात्वन मृदू शब्दांनी त्याला धीर दिला आणि म्हणाला, बाबा, हे शक तुम्ही काय बोलताय? देव, दानव, मानव, यमराज किंवा काळ यांच्यापैकी कोणीतरी मला मारू शकत नाही. त्यामुळे मी अल्पायुष्य असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे अगदी सत्य सांगतोय, म्हणून तुम्ही दुःख करू नका. तेव्हा तो म्हणाला, बाळा, हे सर्व कशाच्या आधारावर बोलत आहेस? तुझे काय तप आहे? तुझे ज्ञान काय आहे? तुझा कोणता योग आहे ज्याच्या योगाने माझे दुःख दूर होईल? तो तुझा रक्षणकर्ता कोण आहे? मी म्हणालो, बाबा, तपोबलाने किंवा विद्येने नाही, भगवान महादेवाच्या भक्तीने मृत्यूला जिंकणार आहे. त्यानंतर मी पित्याच्या चरणावर वंदन केले आणि त्याने एक प्रदक्षिणा घातली आणि तपश्चर्यासाठीच्या उद्देशाने तो त्याने रस्ता धरला. मग नंदेश्वर म्हणाला, सनतकुमारजी, शिलाद हा माझा पिता, त्याला वंदन करून मी घराबाहेर पडलो. फिरत फिरत एका निर्जन अरण्यामध्ये पर प्रवेशलो. त्या अरण्यात एक नंदी नंदी वा नदी वाहत होती. तिच्या उत्तर उत्तर तीरावरील पवित्र एकांत स्थानी स्थित होऊन मी शिवजीच्या उद्देशाने कठीण तप करण्यास सुरुवात केली. आपल्या हृदयरूपी कमळात तीन नेत्र, दहा भुजा, पाच मुखे असलेल्या शाश्वत सदाशिवाचे एकाग्रतेने ध्यान केले. रुद्रमंत्राचा जप करू लागले. माझ्या आराधनाने भगवान शंकर प्रसन्न झाले. पार्वतीसह प्रकट झाले आणि म्हणाले, शिलाद पुत्रा, तुझे उत्तम तप पाहून मी संतुष्ट झालो आहे. तरी इष्ट वरदान मागून घे. त्या समयी भगवान शिवप्रभूंना पाहून मला अत्यानंद झाला. मी त्याच्या चरणावर मस्तक ठेवले. भक्तिभावाने त्याची स्तुती केली. साश्रुनयनाने त्यांना अनेकदा वंदन केले. तेव्हा भगवानांनी भगवंतांनी मला दोन्ही हातांनी उठवले. त्याचे माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. माझ्याकडून कृपादृष्टीने पाहिले व म्हणाले, बाळा, तू तर माझ्यासारखाच आहेस. मग तुला मृत्यूचे भय कसले? तू माझ्यासारखाच बलवान होशील, अजर अमर होशील, दुःखरहित राहशील, अक्षय राहशील, माझ्या गणांचा नायक होशील, नित्य माझ्याजवळच राहशील. तुझ्यावर नेहमी कृपादृष्टी राहील, प्रेम राहील. तुला म्हातारपण किंवा मृत्यू येणार नाही. तुझा पिता आणि सुदेहा हेही मला अत्यंत प्रिय राहतील. त्या दोन ब्राह्मणांना मीच पाठवले होते, म्हणून शोक व चिंता करू नको. शिवजीच्या आश्वासनाने मला धीर दिला, कृतकृत्य वाटले. माझ्या मुखावरील प्रसन्नता पाहून भगवानांना संतोष वाटला. त्यांनी मला गळ्यातील कमळांची माळ गळ्यात घातली आणि तर काय आश्चर्य हे की मीही त्यांच्यासारखे स्वरूप दिसायला लागलो. त्र्यंबक दशभुज झालो. शिवजींनी माझा हात धरला व म्हणाले, वत्सा, मी तुला कोणता वर देऊ? पण मला काही बोलताच आले नाही. तेव्हा त्यांनी आपल्या जटेतून निर्मळ जल काढले. तू नंदी हो असे म्हणून माझ्यावर शिंपडले. ते दिव्य रूप जल वेगाने वाहू लागले. त्यापासून जटोदका, त्रिस्रोता, वृषभावनी, सुवर्णोदका, जंबू या पाच पवित्र नद्या उत्पन्न झाल्या. पंचनंद नावाचे स्थान जपेश्वरामुळे आहे. जो मनुष्य पंचनंद तीर्थात स्नान करतो, या या शिवपूजना शिवपुराणातील ही कथा ऐकतो, तरीसुद्धा त्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते आणि त्याला रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते. या रुद्रमंत्राचा स्नान करतो आणि शिवपूजन करून रुद्रमंत्राचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जो कोणी जप करतो तो महादेवाच्या कृपेने त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते आणि त्याच्या सर्व इच्छित वर आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात असे शिवाने सांगितले. मला नंदी हो अशा आशीर्वाद देऊन शिवजी पार्वतीला म्हणाले, उमे, या शिलाद पुत्राला मी गणेश्वर पदावर अभिषेक करणार आहे. याला तुझी संमती आहे ना? पार्वती म्हणाली, नाथ, तुम्ही जे कराल ते योग्य करणार. तुम्ही नंदीला अवश्य गणेंद्र करा, कारण मी त्याला प्रिय पुत्र मानते. ते ऐकून शिवजींना मोठे समाधान वाटले. त्यांनी आपल्या अतुल बलशाली श्रेष्ठ गणांचे स्मरण केले. ते आनंदाने तत्काळ उपस्थित झाले. त्यांनी उमा महेश्वरांना नमस्कार केला आणि म्हणाला, प्रभू, तुम्ही आमचे कशासाठी स्मरण केले? आम्ही तुमचे सेवक आहोत. तरी जे काही कार्य असाल ते आम्हाला सांगा. तुम्ही म्हणत असाल तर आम्ही समुद्रांना सुकून टाकतो किंवा गणासहित यमराजाला ठार करतो. मृत्यू, महामृत्यू अथवा ब्रह्मदेवाचा कोणाला घोर दंड द्यायचा असेल ते कार्यसिद्धी करतो. असा मोठा उत्सव करायचा असेल तेही करतो. तुम्ही फक्त आज्ञा करा आणि आम्ही नेहमीच उत्सुक असतो. आपल्या वीरगणांचे बोलणे ऐकून शिवजींना त्यांची प्रशंसा केली. त्यांना माझा परिचय करून दिला आणि म्हणाले, ह्या गणांमध्ये आजपासून मी नंदीला व मी तुम्हा गणांचा अधिपती म्हणून घोषित करतो. माझ्या समस्त प्रिय गणांमध्ये हा माझा नंदी हा सर्वात मुख्य गण प्रिय असेल. तुम्ही यांचा मान ठेवून यांच्या आज्ञेत राहावे. आता तुम्ही सर्वांनी अभिषेकाची तयारी करा आणि सर्व गणांचे नेता गणनायकाचा अध्यक्ष नंदेश्वर राहील असे सांगा.
सांगितले. हे ऐकून तेथे आलेल्या सर्व शिवगणांना नंदेश्वराचे हे संपूर्ण कथन ऐकून खूप आनंद झाला. शिवजीचे म्हणणे मान्य करून अभिषेकाची सिद्धता केली. त्यासमयी शिवप्रभूच्या आज्ञेने ब्रह्माजी, श्रीहरी, इंद्रासहित सर्व देवी महादेव देवी महाज्ञान ऋषी तपस्वी मुनी तेथे ब्रह्माजीच्या शिव आज्ञेने अभिषेक नंदेश्वराचा केला. श्रीहरी, इंद्रादी लोकपाल सर्वांनी अभिषेक नंदीचा केला आणि ऋषीमुनींनी माझी स्तुती केली, जय जयकार केला. त्यानंतर ब्रह्माजीच्या आज्ञेने मारुतीच्या सुंदर सुलक्षणी कन्या सुयशा हिच्याशी माझा विवाह लावून दिला. मंगलप्रसंगी मोठा उत्सव तयार करण्यात आला आणि मला सुयश मनोहर सिंहासनावर बसवण्यात आले. माझ्यावर चंद्रसमान तेजस्वी छत्र धरण्यात आले. अशा स्त्रिया चामरे ढाळू लागल्या. महालक्ष्मीने मला मुकुट, दिव्य अलंकार घालून सजवले. देवीने मला आपल्या कंठातील दिव्य हार, श्वेत वृषभ, हत्ती, सिंहध्वजा दिली. त्या समयी मला रथ, सुवर्णहार अशा अनेक वस्तू भेट म्हणून भेटल्या. विवाहानंतर आम्ही दोघांनी शिव, पार्वती, ब्रह्माजी, श्रीहरी श्रेष्ठ जोडीने नमस्कार केला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. तेव्हा शिवप्रभू म्हणाले, नंदेश्वरा, मी तुझ्यावर खूप सुहेश्वराप्रमाणे प्रसन्न झालो आहे. दोघेही मला खूप प्रिय आहे. माझी आणि पार्वतीची तुमच्यावर नेहमी कृपादृष्टी राहील. हे नंदेश्वर, तू माझ्यावर अलाट प्रेम करणारा, परम ऐश्वर्य आणि महायोगी, महाधनुर्धर, अजय, सर्वांना जिंकणारा, महाबलवान, सर्वांना पूजनीय होशील. जेथे मी तेथे तू असशील, जेथे तू तेथे मी उपस्थित असेल. जे कोणी माझ्या पूजेबरोबर तुझी पूजा करते तेव्हाच त्यांची पूजा सफल होईल. आणि पितामहा, हे माझे भक्त महाबलवान, परमेश्वर्य, समृद्ध, गणाध्यक्ष होतील. माझ्या वरदानाने तुम्हा सर्वांचे सानिध्य प्राप्त होईल. शिवजींनी आशीर्वाद दिल्यावर पार्वती म्हणाली, वत्सा, तू माझ्याकडे अपेक्षित वरदान मागून घे. मी तुझ्या सर्व अभिष्ट मनोकामना पूर्ण करेल. जो कोणी नंदेश्वराची कथा ऐकेल त्याच्या सर्व अभिष्ट मनोकामना मी पूर्ण करेल आणि त्यांना माझा आशीर्वाद राहील. त्यांना सर्वात मोठे धन धान्य प्राप्त होईल, दीर्घायुष्याची प्राप्ती होईल. आणखी काय सांगू, तुझ्या चरणावर माझी भक्ती उत्तरोत्तर वृद्धिंगत होईल, तेव्हा सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. असे आशीर्वचन करून सी सुयशाला म्हणाली, मुली, मी तुला एक उत्तम वर देते. तुला तीन नेत्र असतील. तू जन्मबंधनापासून मुक्त होशील. तुला पुत्र पौत्रादी संतती सौख्य धन धान्य लाभेल. तुझी माझ्यावर, आपल्यावर, स्वामींवर दृढ भक्ती राहील. सनतकुमारजी त्यानंतर शिवजीच्या आज्ञेने श्री आणि सर्व देवांनी आम्हा दोघांना प्रसन्नतेने अनेक वर दिले. त्यानंतर भगवान महेश्वर पार्वतीला, मला, सुयशाला आणि गणसमुदायासह आपल्या घरी गेले. त्यांची प्रशंसा करत सर्व देव उपस्थित मान्यवर आनंदाने आपल्या स्थानी गेले. हे महामुनी, अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या अवतारांबद्दल विस्ताराने सांगितले. हे आख्यान मनुष्यांना आनंददायक करणारे आहे. जो कोणी ऐकेल त्याला आनंदाच्या गोष्टी मिळतील, आनंद मंगलकार्य आणि त्यांच्या घरी मंगल कार्य होईल आणि त्यांना काहीतरी सुख, समृद्धी आणि आनंदाच्या गोष्टी प्राप्त होतील आणि खूप खुश्या मिळतील. शिवभक्तिवर्धक राहील. जो श्रद्धाळू मनापासून माझे हे आख्यान नंदेश्वराचे श्रद्धेने आणि श्रवणपठण करेल, त्यांची भक्तिभावाने आणि मज नंदीचा जन्माची, वरप्रतीच्या अभिषेकाची आणि विवाहाची कथा श्रवणपठण करेल, तू इहलोकी सुख भोगून अंतिम परमगतीला प्राप्त होईल. हे आख्यान त्यांना सर्व सुखे प्राप्त करून देणारे आहे, धनधान्य देणारे साक्षात शिव आहे. नंदेश्वराची कथा ऐकून हे महारुद्र अभिषेकाची, रुद्रलोकाची, शिवलोकाची, स्वर्गलोकाची प्राप्ती होईल. यमदूत त्यांना हात लावणार नाही. त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. अशी ही नंदेश्वराची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही नंदेश्वराची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.